आपल्याकडे दुपट्ट्यामध्ये वीस रुपयापासून स्टार्टिंग रेंजमध्ये इथे तुम्हाला कलेक्शन भेटून जाणार आहे. प्रत्येक डिझाईन, प्रत्येक कलर्स वेगवेगळे असणार आहे. बट आजच्या वर्क मध्ये जर दुपट्ट्याची जर स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू ना, मात्र एकशे पन्नास रुपयापासून इथे स्टार्टिंग होऊन जाते. हा जो आर्टिकल असणार आहे पूर्ण जॉर्जेट फॅब्रिक वरती असणार आहे. बघू शकतात मल्टी धाग्याचं काम यावरती बघायला भेटतं आणि त्याचसोबतच पेपर मिरर वर्कचं सुद्धा ही काम पाहायला भेटणार आहे. होलसेल रेंजमध्ये घेऊन तुम्ही रिटेल मध्ये आरामात सेल आउट करू शकतात. यामध्ये चांगला फार मुनाफा तुम्ही ठेवू पण शकतात. ऑर्गेन्झा मटेरियल वरती हा आर्टिकल असणार आहे. बघू शकतात किती सुंदरसा छानसा असा आर्टिकल असणार आहे. यामध्ये तुम्हाला डिजिटल प्रिंट भेटते आणि त्यासोबतच व्हाईट कलरच्या धाग्याचं जे काम केलेलं आहे सिक्वेन्सचं सुद्धा ही काम पाहायला भेटणार आहे. साईडनी बघू शकतात समोसा लेसचं काम सुद्धा भेटते. हा जो आर्टिकल असणार आहे पूर्ण तुम्हाला सिल्क फॅब्रिक मध्ये दिलेला आहे. डिजिटल प्रिंट पूर्ण दुपट्ट्यामध्ये पाहायला भेटणार आहे. अडीच मीटरचा प्रॉपर तुम्हाला Dupatta भेटून जाणार आहे. आता लग्नाचा सीझन चालू आहे, त्यामध्ये तुम्ही हे आर्टिकल आरामात सेल आउट करू शकतात. आणि नेटच्या फॅब्रिक मध्ये तुम्हाला आर्टिकल भेटतोय फोर साइड बॉर्डर सोबत. यामध्ये तुम्हाला पर्ल्सचं काम, त्यासोबतच थोडंफार तुम्हाला हँडवर्कचं काम सुद्धा पाहायला भेटणार आहे. हा आर्टिकल आहे पूर्ण तुम्हाला लॅरिया पॅटर्न मध्ये बघायला भेटणार आहे. त्यासोबत यामध्ये तुम्हाला पूर्ण गोटापत्तीचं काम पाहायला भेटणार आहे. नमस्कार मंडळी, पुन्हा तुमचं स्वागत आहे अजित झोनच्या मराठी युट्यूब चॅनल वरती. तर तुम्हाला काय वाटतंय, दुपट्ट्यामध्ये कलेक्शन दाखवते? हो हो, बट त्यासाठी थांबा, कारण की आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवते की आपल्याकडे दुपट्ट्यामध्ये वीस रुपयापासून स्टार्टिंग रेंजमध्ये इथे तुम्हाला कलेक्शन भेटून जाणार आहे. प्रत्येक डिझाईन, प्रत्येक कलर्स वेगवेगळे असणार आहे. बट आजच्या कलेक्शन मध्ये मी तुम्हाला दाखवते दुपट्ट्याचे जे कलेक्शन आहे त्यामध्ये तुम्हाला सिम्पल सोबर नाही, पूर्ण जे की वर्क वाले जे दुपट्टे आहे त्यांचं कलेक्शन दाखवणार आहे. जसं की तुम्ही इथे बघू शकतात की जर वर्क मध्ये जर दुपट्ट्याची जर स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू ना, मात्र एकशे पन्नास रुपयापासून इथे स्टार्टिंग होऊन जाते. आणि हा जो आर्टिकल असणार आहे पूर्ण जॉर्जेट फॅब्रिक वरती असणार आहे. बघू शकतात मल्टी धाग्याचं काम यावरती बघायला भेटतं आणि त्याचसोबतच पेपर मिरर वर्कचं सुद्धा ही काम पाहायला भेटणार आहे. हे जे आर्टिकल असतात ना मार्केटमध्ये एकदम चांगल्या रेटमध्ये विकले जातात, म्हणजे की होलसेल रेंजमध्ये घेऊन तुम्ही रिटेलमध्ये आरामात सेल आउट करू शकतात. यामध्ये चांगला फार मुनाफा तुम्ही ठेवू पण शकतात. नेक्स्ट वाले जर आर्टिकलची जर गोष्ट करू, ऑर्गेन्झा मटेरियल वरती हा आर्टिकल असणार आहे. बघू शकतात किती सुंदरसा छानसा असा आर्टिकल असणार आहे. यामध्ये तुम्हाला डिजिटल प्रिंट भेटते आणि त्याचसोबतच व्हाईट कलरच्या धाग्याचं जे काम केलेलं आहे आणि यामध्ये तुम्ही बघू शकतात की लाईटच्या याच्यामध्ये तुम्हाला दिसतच असेल लाईटच्या रिफ्लेक्शन मध्ये की यामध्ये सिक्वेन्सचं सुद्धा ही काम पाहायला भेटणार आहे. साईडनी बघू शकतात समोसा लेसचं काम सुद्धा भेटते. हे जे आर्टिकल्स असतात ना मॅन्युफॅक्चर रेटमध्ये तुम्हाला कलेक्शन आम्ही प्रोव्हाइड करत असतो, जेणेकरून तुम्ही जे, जे कस्टमर्स असणार आहे त्यांना तुम्ही आरामात चांगल्या पद्धतीने सेल आउट करू शकतात. नेक्स्ट वाला आर्टिकल तर एकदम सुंदर आणि प्रीमियम डिझाईन मध्ये असणार आहे, कारण की हा जो आर्टिकल असणार आहे पूर्ण तुम्हाला सिल्क फॅब्रिक मध्ये दिलेला आहे. डिजिटल प्रिंट पूर्ण दुपट्ट्यामध्ये पाहायला भेटणार आहे. त्याचसोबत जिगजॅग स्टाईल मध्ये तुम्हाला पूर्ण झिरो साईज सिक्वेन्सचं काम सुद्धा पाहायला भेटणार आहे. आणि जर दुपट्ट्याची जर लेंथची जर गोष्ट करू ना, अडीच मीटरचा प्रॉपर तुम्हाला Dupatta भेटून जाणार आहे. लेंथ पूर्ण फुल असणार आहे. बघू शकतात किती सुंदर त्याचा जो लुक आहे ना, किती सुंदर येतोय. अशा प्रकारचे जे आर्टिकल्स असतात ना, मार्केटमध्ये खूप जास्त रनिंग असतात. जर तुम्हाला पण स्वतःचा बिझनेस स्टार्ट करायचा आहे तर तुम्ही आता स्टार्ट करू शकतात, कारण की कपड्यांमध्ये तुम्ही चांगल्या प्रकारे मार्जिन सेट करू शकतात, कारण की आम्ही तुम्हाला मॅन्युफॅक्चर रेटमध्ये प्रोव्हाइड करतो, जेणेकरून तुम्ही पुढे तुमच्या कस्टमरांना चांगल्या पद्धतीने सेल आउट करू शकतात. नेक्स्ट वाला आर्टिकल तर एकदम सुंदर आहे. जसं आता लग्नाचा सीझन चालू आहे त्यामध्ये तुम्ही हे आर्टिकल आरामात सेल आउट करू शकतात. आणि नेटच्या फॅब्रिक मध्ये तुम्हाला आर्टिकल भेटतोय फोर साइड बॉर्डर सोबत. यामध्ये तुम्हाला पर्ल्सचं काम, त्यासोबतच थोडंफार तुम्हाला हँडवर्कचं काम सुद्धा पाहायला भेटणार आहे. आणि पूर्ण दुपट्ट्यामध्ये तुम्हाला अशी टॅगलाईन भेटते, सौभाग्यवती भव, म्हणजे की अशा प्रकारची टॅगलाईन सोबत सुद्धा तुम्हाला दुपट्ट्याचं कलेक्शन भेटून जाणार आहे. लुक वाईज एकदम सुंदर असणार आहे. बघू शकतात किती सुंदर अशा पद्धतीने तुम्हाला दुपट्ट्याचं कलेक्शन आम्ही अजित झोन प्रोव्हाइड करत असतो एकदम मॅन्युफॅक्चर रेटमध्ये. जसं मी तुम्हाला सांगितलं की आपल्याकडे नॉर्मल रेंजमध्ये तुम्हाला वीस रुपयापासून स्टार्टिंग भेटते आणि अशा प्रकारचे दुपट्ट्याचे जर म्हणजे थोडेफार वर्क मध्ये जर हवे असतील तर एकशे पन्नास रुपयापासून स्टार्टिंग होऊन जाते. महाराष्ट्रामधून किंवा कुठल्याही ठिकाणाहून जर व्हिडिओ बघत असाल ना, त्यांच्यासाठी एकदम सुंदर कलेक्शन आहे. आणि एकदम कमेंट करायला विसरू नका की तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या ठिकाणाहून बघताय, कारण की प्रत्येक वेळेस आम्ही तुमच्यासाठी नवीन कलेक्शन घेऊन येत असतो. आणि हा जो कलेक्शनचा जो पॅटर्न आहे, पूर्ण हा आर्टिकल आहे, पूर्ण तुम्हाला लॅरिया पॅटर्न मध्ये बघायला भेटणार आहे. त्यासोबत यामध्ये तुम्हाला पूर्ण गोटापत्तीचं काम पाहायला भेटणार आहे. दुपट्ट्याच्या चारही साइडने तुम्हाला गोटापत्तीचं काम पाहायला भेटणार आहे. आणि अशा प्रकारचे जे दुपट्ट्याचा जो लुक असतो ना, एकदम सुंदर आणि चांगल्या पद्धतीने येतोय. बघू शकतात किती सुंदर आहे. सेट वाईज तुम्हाला परचेस करावे लागणार आहे. यात कलर डिझाईन्स खूप अवेलेबल आहे. सेट वाईज तुम्हाला परचेस करावे लागणार आहे. आणि हे कलेक्शन जर तुम्हाला ऑर्डर प्लेस करायचं असेल ना, व्हिडिओ कॉलिंगची फॅसिलिटी आहे किंवा ऑनलाईन थ्रू सुद्धाही तुम्ही मागवू शकतात. आपल्याकडे सगळे काही कलेक्शन इथे अवेलेबल होऊन जातात मित्रांनो. दहा ते पंधरा हजार रुपयाचा ऑर्डर करायचा आहे, त्यापेक्षा जास्तही करू शकतात किंवा बल्कमध्ये बल्क क्वांटिटीमध्ये सुद्धा ही जर तुम्हाला परचेस करायचं असेल तर तुम्ही इझिली परचेस करू शकतात. एकदा अजित झोनला व्हिजिट द्यायला विसरू नका. आणि आजचं हे कलेक्शन तुम्हाला कसं वाटतंय मला कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. असेच जर डेलीचे अपडेट हवे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. मी पुन्हा भेटते नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.